महिना मोठ्या शुभसंकेताचा, केवळ तोल सांभाळा वाणीचा. मनुष्याच्या काही इच्छा या पावसाच्या थेंबासारख्या असतात, ज्यांच्या प्राप्तीच्या इच्छेने पायाचे तळवे नक्कीच ओले होतात, पण हात मात्र कोरडे राहतात. सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या आणि योग्य संतुलन बनवून जीवन व्यतीत करणाऱ्या लोकांची रास म्हणून तुमच्या तूळ राशीची विशेष ओळख आहे. सर्वांनी आनंदात राहावं, एकमेकांसोबत एकोपा जपावा, स्वतः आनंदी राहून इतरांनाही आनंदी राहू द्यावं या इच्छेने तुम्ही आयुष्याची वाटचाल करतात. त्यामुळे साहजिकच अनेक वेळा नाराजीचा सामना देखील तुम्हाला करावा लागतो, कारण तुमचे विचार समोरील व्यक्तीच्या विचारांमध्ये फरक पडतो, म्हणूनच त्या नाराजीचा तुम्हाला सामना करावा लागतो. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या महिन्याच्या सुरुवातीला मंगळदेवांसह म्हणजे तुमच्या सप्तमेशासह चतुर्थ या सुखस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे अर्थातच तुम्ही जर ठरवलं की घरातील वातावरण आनंदाचं, सौख्याचं राहील, तुम्हाला जोडीदारासह एक क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासाठी वेळ प्राप्त होईल, जो वैवाहिक आयुष्यासाठी अत्यंत आवश्यक असतो. त्या पद्धतीने या महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा.
धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहू शकतो, कारण तूळ जातक हे सहसा शांत असतात. मात्र या महिन्यात कळत नकळत तुमची भाषा तीव्र होण्याची शक्यता आहे. व्यक्तीच्या तीव्र भाषेचे दुष्प्रभाव सर्वात आधी त्याच्या कुटुंबावर, कुटुंबातील सदस्यांवर होतात, म्हणून त्या बाबतीत तुम्ही योग्य ती काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही बाब सोडल्यास कौटुंबिक सौख्य उत्तम राहील, किंबहुना कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम देखील घडून येऊ शकतो. सोबतच धनप्राप्तीचे मोठे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहे, म्हणून आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावं. आपल्या बोलण्याने कुणीही दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्यावी, जेणेकरून या सर्व शुभ गोष्टींचा तुम्ही जास्तीत जास्त लाभ घेऊ शकाल. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहे. गुरुदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या परिश्रमाच्या स्थानावर आहे. त्यांच्या या अमृत दृष्टीचा परिणाम म्हणजे या काळात तुम्ही स्मार्ट परिश्रम करण्याचा प्रयत्न कराल. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील, ज्यामुळे यशाच्या दिशेने तुम्ही वाटचाल करणार आहात. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होण्याची शक्यता आहे. थोडक्यात हा महिना तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा देणारा राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अत्यंत सुखद, सुखकर म्हणता येईल. जे जातक नवीन वास्तूचा विचार करीत असतील त्यांच्यासाठी पैशांची व्यवस्था सहज होईल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. मनासारखी वास्तू तुमच्या दृष्टीस पडेल. अर्थातच तिचं बजेट थोडं जास्त असल्यामुळे थोडासा तुम्ही विचार कराल. तरीसुद्धा जे जातक मागील काही काळापासून वास्तूची योजना बनवित आहे त्यांची या काळात इच्छापूर्ती होईल. काही जातक असलेल्या वास्तूचं नूतनीकरण देखील करू शकतात, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. अर्थात वास्तू ही काही रोज रोज घेण्याची बाब नाही, त्यामुळे वास्तुयोग निर्माण होतो म्हणजे प्रत्येक वेळी वास्तूच विकत घेईल असं नाही. कधी तो असलेल्या वास्तूचं नूतनीकरण करतो, कधी वास्तूची योजना बनवतो किंवा कधी असलेल्या वास्तूतून सौख्य प्राप्त होतो. ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ लाभदायक म्हणता येईल. विशेष म्हणजे मॅनेजमेंट आणि अकाउंटन्सी या दोन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात मोठं यश प्राप्त होईल.
त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. तसंच तुम्ही कलेच्या एखाद्या क्षेत्रात असाल तरीसुद्धा यश तुमचंच असेल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभ देणारी असते. मात्र टेक्निकल आणि फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकतं, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता ज्या तूळ जातकांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करायला हवा. या काळात तुमचं आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. हितशत्रू स्वतःहून माघार घेतील, स्पर्धकांना तुम्ही परतवून लावाल. थोडक्यात बऱ्यापैकी सुंदर कालखंड तुमच्यासाठी निर्माण होत आहे, म्हणून पूर्ण लाभ घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर हा काळ यशाचा आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्ही नोकरीपेशा असा किंवा व्यावसायिक असा, या मार्च महिन्यात तुम्ही आर्थिक प्रगती बऱ्यापैकी मोठी होईल. प्रगतीच्या नवनवीन वाटा सापडतील. त्यानुसार मार्गक्रमण केल्याने तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होईल. म्हणजे तुमच्याकडे एखादा जुना प्लॉट असेल तर त्यावर तुम्ही काही योजना आखल्या तर त्या देखील लाभदायक ठरण्याची एक शक्यता इथे निर्माण होत आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश लाभ प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभ संकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास कुटुंबेश आणि सप्तमेश असलेले मंगळदेव तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्च अवस्थेत आहे. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते तुमच्या राशी स्वामीसह विराजमान आहेत. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय तूळ राशीसाठी शनिदेव हे राजयोगकारक मानले जातात. ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमचे भाग्येश देखील तिथेच आहेत. म्हणजे दोन्ही त्रिकोणाच्या स्वामींची पंचम स्थानात युती झालेली आहे. त्याला जोड लाभेशाची लाभल्यामुळे बऱ्यापैकी मोठा शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. या सर्व शुभ संकेताचे अर्थातच तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक हे अत्यंत शांतपणे, सौम्यपणे काम करतात, जो तुमचा मूळ स्वभाव आहे. मात्र या महिन्यात तुम्ही कळत न कळत अभिनिवेश दाखवाल. ही बाब तुमच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध आहे. जास्त शो ऑफ करत किंवा जास्त अभिनिवेश दाखवत परिश्रम करण्याचा योग तुमच्या पत्रिकेत निर्माण होत आहे. म्हणून त्या दृष्टीने थोडं जागरूक राहा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण तुमच्या लाभेशाची दृष्टी लाभस्थानावर पडत आहे, जी अत्यंत शुभ बाब आहे. सोबतच भाग्येश व पंचमेशाची दृष्टी देखील तुमच्या लाभस्थानावर आहे. त्या अर्थातच लाभाच्या भरभरून संधी तुमच्यासाठी या काळात निर्माण होणार आहेत. अनेक मार्गांनी तुम्हाला लाभ प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी या काळात व्ययाची म्हणजे खर्चाची विविध कारणं उभी राहतील, ज्यामुळे कधीतरी नैराश्य येणं हा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. परंतु खर्च हे मानवी आयुष्याला लागू असतात, जे करावेच लागतात, किंबहुना ते आपलं कर्तव्य देखील असतं. म्हणून खर्चासाठी कधीही निराश होऊ नका, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. याशिवाय प्रवासाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत आणि त्यातून तुमची प्रगती घडून येईल. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात तूळ जातकांसाठी दोन, अकरा आणि एकोणावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर आठ, सोळा आणि सव्वीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता तूळ जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, कारण शुक्रदेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. शुक्राला प्रबळ करण्यासाठी हा उपाय लाभदायक ठरतो, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील.
अशा पद्धतीने मार्च दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.